तुम्ही स्वकष्टाने कमावलेली जी संपत्ती असते, दिसायला 500ची नोट तीही तशीच असते आणि दुधामध्ये पाणी टाकून युरिया टाकून मिळालेली 500ची नोट देखील सारखीच असते. नोटा दोन्ही दिसायला कशा आहेत, संपत्ती दिसायला कशा आहे, दोन्ही सारखेच आहे, पण त्यातली एक लक्ष्मी आणि एक अवदासा आहे. दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो. पण वाईट मार्गाने जी संपत्ती घरात घुसते ना, ती संपत्ती नसते तर ती अवदासा असते. माणसं झटपट श्रीमंत होण्याच्या नादामध्ये नको त्या मार्गाचा अवलंब करतात आणि एकदा त्या मार्गाने कमवलेली संपत्ती घरात घुसली की त्या घरामध्ये काही ताळमेळ राहत नाही. बंगले मोठाले दिसतात, गाड्या मोठ्याल्या दिसतात, परंतु घरामध्ये होणारा भडकान आवाज साईडच्या भिंती जरा मोठ्याल्या असल्यामुळे बाहेर ऐकू येत नाही, एवढंच आहे.